नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आंतरराज्यीय घरफोडी चोरी करणारे रेकॉर्डवरील तीन सराईत आरोपी जेरबंद. या आरोपींच्याकडून चौदा लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. विश्रामबाग, सांगली येथील डॉक्टर वैभव पांडुरंग माने यांचे ओम गोविंद बंगलो, पद्मावती नगरी, विश्रामबाग येथील सोळा डिसेंबर रोजी यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी घराचे ग्रिल तोडून आत प्रवेश करून घरातील सोन्या चांदीचे दागिने लंपास केले होते. या घरफोडीचा तपास लावण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यशस्वी झाले असून या घरातील सोन्या चांदीचे दागिने लंपास करणारे अट्टल आंतरराष्ट्रीय चोरटे अंजुम इब्राहिम शेख, वय एक्केचाळीस, राहणार पसारा, राबोडी, ठाणे, रमेश महादेव कुंभार, वय त्रेचाळीस, राहणार कशोळी, भिवंडी, ठाणे, रफिक मेहबूब शेख, वय चाळीस, राहणार राबोळी, ठाणे या तिघांना बेड्या ठोकल्या असून या गुन्ह्यातील चौदा लाख एकोणतीस हजार सहाशे साठ रुपयांचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदरची घटना सोळा डिसेंबर ते दिनांक अठरा डिसेंबरच्या दरम्यान घडली होती. याबाबतची फिर्याद सौ मृदुला हरिभाऊ साळुंके, फ्लॅट नंबर एक, रामशैल्य अपार्टमेंट, नेमिनाथ नगर, सांगली यांनी दिली होती. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथ पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. वैभव पांडुरंग माने, राहणार विश्रामबाग, हे दिनांक सोळा डिसेंबर रोजी कुटुंबासहित पर्यटनासाठी आपला बंगला बंद करून गेले असता त्यांचे राहते घरी कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे ग्रिल तोडून आत प्रवेश करून घरातून एक लाख सत्तर हजार रुपये किमतीची मारुती सुझुकी एस एक्स चार चाकी गाडी, नऊ लाख तीस हजार पाचशे रुपये किमतीचे पंधरा तोळे पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, यामध्ये बांगड्या, नेकलेस, चेन, अंगठी, कर्णफुले यांचा समावेश आहे. तीन लाख एकोणतीस हजार एकशे साठ रुपये किमतीचे चार किलो नऊशे ग्रॅम वजनाची चांदीची भांडी, मूर्ती, दागिने असा एकूण चौदा लाख एकोणतीस हजार रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने अभिलेखावरील आरोपींची माहिती घेतली असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा अंजुम इब्राहिम शेख, रमेश महादेव कुंभार, रफिक मेहबूब शेख यांनी केला असून सदरचे आरोपी हे पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असल्याबाबत माहिती मिळाली होती. माहिती मिळाल्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकाने आरोपींचा शोध घेतला असता सदरचे आरोपी हे नवी मुंबई येथे असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने वरील नमूद पथकाने त्यांना गुन्ह्याच्या तपासकामी मुंब्रा ते पनवेल हायवेवरील सुखदेव ढाबा येथून ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना सदर गुन्ह्यात अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना सहा दिवस पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली. या पोलीस कोठडीमध्ये रिमांडच्या दरम्यान त्यांच्याकडून कौशल्यपूर्ण तपास करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन, कटावणी, जॅक, मार्तूल, सोन्याचे वजन पाहण्याकरिता पोर्टेबल वजन काटा, गुन्ह्यात चोरी केलेले सोन्या चांदीचे दागिने व चांदीची भांडी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरील संशयित आरोपी हे घरफोडीचे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर ठाणे, पुणे, सातारा जिल्ह्यात तसेच कर्नाटक राज्यात विविध पोलीस ठाण्याकडील घरफोडीचे चोरी तसेच शारीरिक विरुद्धचे गुन्हे दाखल असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, police head constable Sagar Lavate, Vikram Khot, Biroba Narale, Anil Kolekar, Dariba Bandgar, Sagar Tingre, Nagesh Kharat, Sandeep Gurav, Udaysinh Mali, Sandeep Nalawade, Amar Narale, Shivaji Siddh, Prakash Patil, captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.